28 सप्टेंबर 1885 साली गोकुळदास पाठशाळेमध्ये congress या पक्षाची स्थापना झाली आणि त्यापासून आजपर्यंत काँग्रेसचं वर्चस्व आपल्या भारतावरती आपण नेहमीच बघत आलेलो आहोत. कित्येक लोक असे असतील की ज्यांना कदाचित सुरुवातीला दुसरा कुठला पक्ष असतो हे सुद्धा माहीत नसावं, परंतु इतका मोठा पक्ष आणि एवढा जुना पक्ष, ज्या पक्षाचं स्वातंत्र्य युद्धामध्ये योगदान आहे असं म्हटलं जातं, तर या congress पक्षाची एवढी वाताहात का झाली? काय अशी कारणं असतील ज्यामुळे congress रसतळाला चाललाय आणि अजूनही जातोय? काय अशी कारणं असतील की ज्यामुळे लोकांनी काँग्रेसला सपशेल नाकारलंय? काय अशी कारणं असतील की ज्यामुळे काँग्रेसमधली जी मातब्बर लोक आहेत, ज्यांची विचारसरणी काँग्रेसी होती, ज्यांच्या पिढ्यानपिढ्या काँग्रेसमध्ये होत्या, ते लोक आज काँग्रेसला सोडून चाललेले आहेत? अशी कुठली कारणं असतील? ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. गोष्ट छोटी आहे परंतु डोंगराएवढी. सुरू करूया काँग्रेसच्या पहिल्या मुद्द्यापासून. 28 सप्टेंबर 1885 साली एकूण 72 लोकांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसचं पहिलं अधिवेशन झालं. खरं तर इतिहास जर आपण नीट बघितला तर काँग्रेसच्या स्थापनेमध्येच ब्रिटिशांचा सहभाग होता. खरं तर काँग्रेसचं पहिलं अध्यक्षपद हे त्यावेळचे जे ब्रिटिश अधिकारी होते त्यांना देण्यात यावं असा एक विचार होता, परंतु ब्रिटिशांना स्वतःला या राजकारणापासून दूर ठेवायचं होतं आणि ब्रिटिशांना आपलं जे प्रेशर कुकर जे त्यांनी तयार केलेलं होतं, आपल्या देशामध्ये जे त्यांनी ताकद लावलेली होती आणि त्यामुळे जनतेतून उठणारा जो आवाज होता त्याला कुठेतरी एक वॉल त्यांना तयार करायचा होता आणि तो वॉल म्हणजे congress. म्हणजे काँग्रेसचा जन्म हा खरं तर इंग्रजांच्या गरजेतून आणि भारतीयांच्या स्वप्नातून तयार झालेला आहे. भारतीयांना असं वाटत होतं की आपल्याला इंग्रजांविरुद्ध लढायचं आहे. खरं तर त्या 72 लोकांपैकी किती जणांचा विचार हा स्वातंत्र्याचा होता ते आत्ता आपल्याला सांगता येणार नाही, परंतु सुरुवात तरी अशीच होती. आणि इंग्रजांना वाटत होतं की कुठेतरी आपल्या प्रेशर कुकरचं एक शिट्टी असावी आणि ती शिट्टी म्हणजे congress होती. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसने वेळोवेळी वेगवेगळे अधिवेशनं घेतली, वेगवेगळ्या गोष्टींच्या मागण्या ब्रिटिशांसमोर ठेवल्या आणि या मागण्या ब्रिटिशांसमोर ठेवत असताना त्यांची भाषा अत्यंत नम्र असायची आणि ब्रिटिशांची राज्यसत्ता जशी जणू काही आपण मान्यच केलेली आहे आणि आम्हाला फक्त तुम्ही देत राहा, आमच्या मागण्या पूर्ण करत राहा, इतकं सरळ आणि साधं या काँग्रेसच्या माध्यमातून काम होत होतं. हळूहळू हळू congress वाढत गेली आणि मग काँग्रेसचं रूप हे पलटत गेलं. खरं तर काँग्रेसच्या स्थापनेपासून जर आपण विचार केला तर काँग्रेसने बऱ्याचदा आपली विचारसरणी बदललेली आपल्याला हळूहळू दिसून येते. मग जहाल लांचा एक गट तयार झाला. म्हणजे सुरुवातीला काँग्रेस हे मवाळ होतं, इंग्रजांकडे अत्यंत नम्रपणे आपल्या मागण्या ठेवायच्या, त्यातल्या ज्या मागण्या मान्य होतील त्यामध्ये आनंद मानायचा, त्यांच्यावरती काही चुकीचं केलं तर टीका करायची, या पद्धतीने हे सगळं काम चालू होतं आणि त्याला इंग्रजांना हे मान्यही होतं. हळूहळू मवाळ गट बाजूला पडत गेला आणि जहाल गटाकडे काँग्रेसची सत्ता गेली. <coughs> जहाल गटाकडे जेव्हा काँग्रेसचं नेतृत्व गेलं तेव्हा जहाल गटाने मात्र इंग्रजांविरुद्ध कडक भूमिका घेण्यास सुरुवात केली आणि मग मात्र इंग्रजांनी आता काँग्रेसच्या विरुद्ध काम करायला सुरुवात केली. हळूहळू हा वाद वाढत गेला आणि या वादाचं रूपांतर म्हणजेच आपल्या स्वातंत्र्याचं युद्ध, आपल्या स्वातंत्र्यासाठीचं गृहयुद्ध आपण सुरू केलं. या काळामध्ये दुसरे बरेच पक्ष, छोटे मोठे पक्ष होते जे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या संघटना म्हणून काम करत होते, परंतु या सगळ्यांचा सगळ्यात मोठा चेहरा बनलेला होता तो म्हणजे काँग्रेस. 1920 मध्ये महात्मा गांधींनी या काँग्रेसमध्ये स्वतः महात्मा गांधींनी प्रवेश तर नाही केला, परंतु महात्मा गांधींनी या काँग्रेसला वेगळं रूप देण्याचं, वेगळी दिशा देण्याचं काम केलं आणि मग आपला स्वातंत्र्याचा लढा सुरू झाला. हळूहळू आपण ते स्वातंत्र्य तर इंग्रजांच्या ताब्यातून मिळवलंच. आता बरेच त्याचे वेगवेगळे विचार आणि ते इतिहासामध्ये जर आपण डोकावलो तर वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला त्यात दिसून येतात. आत्ता आपला तो महत्त्वाचा विषय नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये मी याबद्दलही आपल्याला नक्कीच सांगेल. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आता एकमेव मोठा पक्ष आपल्याकडे होता आणि तो म्हणजे काँग्रेस. आणि मग या लोकांनी, या भारतीयांनी या काँग्रेसवरती भरभरून प्रेम केलं. मग एवढं मोठं हे काँग्रेस असताना सुद्धा आज 70 वर्षांनंतर या काँग्रेसची एवढी वाताहत कशी झाली ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचंय. सगळ्यात पहिला मुद्दा, काँग्रेसने काय केलं तर ते म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, त्यांनी नवीन राजेशाही या देशामध्ये निर्माण केली. तुम्ही म्हणाल सर कशी केली, ही राजेशाही कशी निर्माण झाली? <clears throat> तर एक गोष्ट होती, काँग्रेसच्या अध्यक्षपदी, काँग्रेसच्या महत्त्वाच्या पदांवरती नेहमी एक गांधी आडनाव असणारा व्यक्ती बसवण्यात आला. मग त्याचं ती म्हणजे त्या पदाची त्याची पात्रता आहे की नाही हे त्या त्या वेळेला वेगवेगळ्या लोकांच्या विचारांच्या माध्यमातून आपण बघितलेलंच आहे. परंतु एक गांधी व्यक्ती त्या पदावरती बसवल्या जायचा आणि मग त्याच्या माध्यमातून काँग्रेस चालवले जायचं. म्हणजे इन शॉर्ट ही एक प्रकारची राजेशाही होती. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या राजेशाहीमध्ये त्यांनी काय केलं तर त्यांनी वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये काही सरदार नेमले. आणि हे सरदार म्हणजे काँग्रेसचे, म्हणजे हे जुना राजेशाही टाईपच होतं. आणि हे सरदार मग काय करणार, ते सरदार म्हणजे काँग्रेसचे एकदम बलाढ्य व्यक्ती त्या जिल्ह्यामध्ये, त्या राज्यामध्ये असणार आणि लोकांनी त्याच्यावरती प्रेम करायचं.
<coughs> शिक्षण कमी होतं, गरिबी जास्त होती, दारिद्र्य जास्त होतं, लोकांनी हे सगळं ॲक्सेप्ट केलं आणि अगदीच राजेशाही काळातून आपण इथपर्यंत वाटचाल करत होतो, त्यामुळे ते आपल्याला योग्यही वाटत होतं. परंतु यामध्ये काँग्रेसने कधीही बदल करण्याचा प्रयत्न केला नाही. सुरुवातीच्या काळामध्ये हे चाललं, परंतु पुढे त्यांनी त्यामध्ये बदल करणं आवश्यक होतं, परंतु काँग्रेसने हा बदल केला नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट काँग्रेसच्या बाबतीमध्ये कोणती जनतेला खटकली ती म्हणजे भ्रष्टाचार. इतके वर्ष सत्तेमध्ये राहिल्यानंतर ही लोक इतकी मोठी झाली, एवढी गडगंज झाली आणि ही सगळा अमाप पैसा या त्यांच्या सरदारांना, काँग्रेसच्या सरदारांना गोळा करताना भारतातल्या प्रत्येक गरीब व्यक्तीने, प्रत्येक सामान्य व्यक्तीने बघितलेला आहे, ऑब्झर्व केलेला आहे. म्हणजे किती कमी वर्षामध्ये किती संपत्ती मिळवली, कोणाच्या जमिनी कुठे आहेत, कोणाचे रिसॉर्ट कुठे आहे, कोणाच्या किती हॉटेल्स आहेत, कोणत्या राज्यांमध्ये पैसा जमा केला, इत्तंभूत माहिती सामान्य जनतेला कुठून ना कुठून मिळतच असते ना हो. आणि ह्याकडे मात्र काँग्रेसने सपशेल दुर्लक्ष केलं. म्हणजे काँग्रेसने नवी राजेशाही तयार केली, नवीन सरदार तयार केले आणि या सरदारांना एक प्रकारची मोकळीक या देशाला खाण्याची कदाचित निर्माण करून दिली. कदाचित ती त्यांची गरज असावी म्हणा किंवा त्यांचं दुर्लक्ष झालेलं असावं म्हणा, पण हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आपल्याला दिसून येतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घराणेशाही. वर्षानुवर्ष काही स्पेसिफिक आडनावांची लोक या देशामध्ये सत्तेमध्ये राहिली, मग ते झाले, मग त्यांचे मुलं झाले, मग त्यांचे नातू झाले आणि हे सत्ताकारण त्यांचं चालतच राहिलं, चालतच राहिलं. कधी काळी आजोबा आमदार किंवा खासदार होते, नंतर मुलगा झाला, नंतर त्यांचा मुलगा झाला आणि आता त्यांचाही पुढचा मुलगा यामध्ये उपस्थित झालेला आहे. आणि मग सामान्य कार्यकर्त्यांनी, गरीब कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायचं काम करायचं का? तर तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे घराणेशाही. पहिला मुद्दा राजेशाही तयार केली नव्या पद्धतीची, दुसरा मुद्दा भ्रष्टाचार होता, तिसरा मुद्दा त्यांनी घराणेशाही निर्माण केली या देशामध्ये आणि ती घराणेशाही आपण नेहमीच बघत आलेलो आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, निवडणुकीमधले तेच तेच मुद्दे आपण काँग्रेसच्या तोंडातून परत परत ऐकले. गरिबी हटाव, दारिद्र्य निर्मूलन, जातीयवाद नष्ट करणे, धर्मवाद नष्ट करणे वगैरे वगैरे. जर आपण काँग्रेसच्या मूळपासून म्हणजे 1885 पासून जर आपण त्यांचा इतिहास बघितला तर याच गोष्टींसाठी तुम्ही लढतायत आणि मग इतके वर्ष जर तुम्ही लढतायत आणि मग तुम्हाला अजूनही सक्सेस मिळालं नाही का? मग 70 वर्ष जर तुम्ही गरिबी हटवत होतात तर 70 वर्षामध्ये ती हटवल्या गेली नाही का? मी असं नाही म्हणणार की बीजेपीने यात काहीतरी वेगळं केलेलं असावं किंवा काय. आपला मुद्दा काँग्रेसचे हे हाल का होत आहेत त्याबद्दल आपण चर्चा करतोय. तर <clears throat> खूप काळ निवडणुकीचे तेच तेच मुद्दे जनतेसमोर ठेवले आणि ते मुद्दे नवीन पिढीला मात्र रटाळ वाटायला लागले आणि म्हणून नवीन पिढी ही काँग्रेसपासून दुरावली आणि त्यांचं काँग्रेसबद्दलचं अट्रॅक्शन, प्रेम अजिबात नाही <clears throat> हे आपल्याला दिसून येतं.
म्हणजे चौथा जो मुद्दा हा होता तो निवडणुकीतले मुद्दे जे त्यांनी कधी बदलले नाही. आता पाचवा आणि महत्वाचा मुद्दा हा आहे धर्मनिरपेक्षतेची चुकीची व्याख्या. खरं तर धर्मनिरपेक्षता हा आपल्या घटनेमधील शब्दच नाही, परंतु धर्मनिरपेक्षता आपल्या घटनेमध्ये टाकल्या गेला तो म्हणजे इंदिरा गांधींमुळे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली घटना लिहिली, परंतु त्या घटनेमध्ये धर्मनिरपेक्ष या शब्दाचा कुठेही उल्लेख नव्हता आणि या शब्दाला घटनेमध्ये टाकण्याचं काम केलेलं होतं इंदिरा गांधींनी. आणि हरकत नाही, आपला देश घटनेमध्ये धर्मनिरपेक्ष लिहिल्याने काही धर्मनिरपेक्ष होणार नव्हता. आपला देश हजारो वर्षांपासून धर्मनिरपेक्ष राहिलेला होता. आपल्याकडे प्रत्येक धर्माला त्याचा त्याचा आदर सन्मान हा मिळतच होता आणि वेगवेगळ्या धर्माची जातीची लोक आपल्याकडे एकत्र राहतच होती. मग काँग्रेसने वेगळं काय केलेलं होतं? परंतु धर्मनिरपेक्षता हा शब्द घटनेत टाकला आणि त्याचा अत्यंत चुकीचा अर्थ कदाचित काँग्रेसच्या लोकांनी लावण्याचा प्रयत्न केला. धर्मनिरपेक्षता म्हणजे अल्पसंख्याकांचं लांगुल चालन आणि बहुसंख्याकाच्या पिकाटात लात घालणे हा नव्हे. धर्मनिरपेक्षतेचा अर्थ हा होता की प्रत्येक धर्माला आपलं पालन करण्याचा पूर्ण हक्क आहे आणि तो घराच्या उंबऱ्याच्या आतमध्ये आहे. परंतु काँग्रेसने धर्मनिरपेक्षता दाखवण्याच्या नादामध्ये जे लोक हिंदू नेते होते त्यांनी सुद्धा आपल्या धर्माबद्दल चुकीच्या वावटळी उठवणे, चुकीचं बोलणे आणि कुठेतरी इतर धर्माचं परधर्माचं लांगुल चालन करणे, त्यांचं कल्चर फॉलो करण्याचा प्रयत्न करणे, त्या ठिकाणी जाणे, खरं तर यात वावगं काहीच नाही आहे, परंतु जे काही असेल ते सगळ्यांच्या बाबतीत सारखं होणं गरजेचं होतं. जर आपण एखाद्या मशिदीमध्ये जात असेल, जर आपण ईदला जर भेटत असेल, जर आपण एखाद्या चर्चमध्ये जात असाल, तितकंच महत्त्वाचं हे हिंदू मंदिरांमध्येही जाणं होतंच की. धर्मनिरपेक्षतेचा अर्थ हा थोडी होता की अल्पसंख्याकांचं लांगुल चालन आणि बहुसंख्याकांचं नाही. तर हा चुकीचा अर्थ कदाचित काँग्रेसने लावला आणि त्यामुळे हिंदूंच्या भावना गेल्या 70 वर्षामध्ये हळूहळू हळूहळू दुखावल्या गेल्या आणि त्याचा कुठेतरी परिणाम म्हणून की काय लोक बीजेपीच्या मागे गेले. खरं तर हिंदू धर्मीय लोक हे अत्यंत साधारण आहेत, अत्यंत साधे आहेत आणि त्यांना कुठेही धर्मवाद न आवडणारे हे लोक आहेत. तरी सुद्धा एका कट्टर पक्षाच्या मागे हे लोक का गेले असावे, या काँग्रेसला सोडून <coughs> सॉरी, हे लोक का गेले असावे, तर त्याचं हे एक महत्त्वाचं कारण आहे की कुठेतरी आपल्या भावना वारंवार पायदळी तुडवल्या जात आहेत आणि कुठेतरी आपल्याला डावलल्या जात आहे, ही भावना हिंदूंमध्ये तयार झाली आणि नेमकं ह्याच भावनेवरती बोट भारतीय जनता पक्षाने ठेवलं आणि त्यामुळे कदाचित काँग्रेसला सोडून हे लोक तिकडे गेले. कित्येकदा बीजेपी हा पक्ष अस्पृश्य मानला गेला. म्हणजे बीजेपी आणि शिवसेना यासारख्या पक्षांमध्ये जर एखादा गेला तर तो प्रचंड कट्टरवादी, धर्मवादी, जातीयवादी आहे असं चित्र या देशामध्ये कधी काळी निर्माण झालेलं होतं. परंतु आज त्याच पक्षामध्ये सगळे लोक लाईन लावून उभे आहेत, अगदी अजित पवारांपासून तर आजच्या अशोक चव्हाणांपर्यंत. आता अशोक चव्हाणांना काँग्रेसने काय कमी केलेलं होतं? अशोक चव्हाणांचे वडील मुख्यमंत्री होते, अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते, वेगवेगळ्या पदांवर हे राहिले आणि एवढं सगळं भोगल्यानंतर हे पक्ष सोडून का जात आहेत? तर त्यातलं सगळ्यात शेवटचं आणि मुख्य कारण हे आहे तर केलेला भ्रष्टाचार लपवणे. हे मातब्बर लोक एवढ्या वर्षांपासून यांनी जी संपत्ती जमवलेली आहे कुठेतरी ही संपत्ती टिकवायची आहे आणि कुठेतरी आपल्या मागची जी काही ईडीची पीडा जी काही लागलेली आहे ती आपल्याला दूर करायची आहे. त्यानिमित्ताने की होईना हे लोक बीजेपीमध्ये जायला लागलेले आहेत. आणि तुम्ही ते मीम तर बघितलेले असतीलच की सगळ्या भ्रष्टाचारांचा एकच नारा, जेलपेक्षा बीजेपी बरा. आणि कदाचित मग या भीतीपोटी की होईना हे लोक आपली विचारसरणी, आपले तत्व हे सगळं सोडून या पक्षामध्ये सामील होत आहेत का? परंतु काँग्रेसने आपण जे मुद्दे चर्चा केलेले आहेत या मुद्द्यांवरती विचार करण्याची अत्यंत गरज निर्माण झालेली आहे आणि नवीन रक्ताला, नवीन लोकांना संधी देण्याची गरज आता यामध्ये झालेली आहे. वेगवेगळ्या वेळी जसं जनरेशन बदलते तसं विचार बदलावे लागतात, जसं जनरेशन बदलतात गरजा बदलतात, प्रायोरिटीज बदलतात आणि त्या बदलण्यामध्ये congress कुठेतरी कमी पडला असं माझं मत आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, जर आपल्याला हा व्हिडिओ माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी.